सोलापुरात कार्यकर्त्यांनी क्रेनद्वारे भला मोठा हार घालून कार्यकर्त्यांनी केले जंगी स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी सोलापूर महानगरपालिकेतील गटनेते किसन जाधव याची निवड झाली असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी नियुक्तीचे पत्र किसन जाधव याच्या रायगड येथील गीताबाग निवासस्थानी सुपूर्द केले. दरम्यान निवडीनंतर माजी गटनेते तथा नूतन प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांचे सोलापुरात आगमन होताच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 22 येथील नागरिक आणि किसन जाधव मित्र परिवाराच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी एम्प्लॉयमेंट चौक येथे कार्यकर्त्यांनी तसेच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी क्रेनच्या सहाय्याने भला मोठा हार घालून फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात राष्ट्रवादी पुन्हा या गाण्याच्या तालावर जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक नागेश गायकवाड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना शहराध्यक्ष मनोज शेजवाळ, GM ग्रुपचे बाळासाहेब वाघमारे, अकलूज येथील राजे ग्रुपचे संस्थापक प्रताप ढेरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सत्तार सय्यद, सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख, सोलापूर शहर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अनिल जाधव, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्यासह सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून किसन जाधव यांना निवड निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी सिकंदर शेख, अंबादास गायकवाड, सचिन उर्फ अक्षय जाधव, सामाजिक कार्यकर्ता रुक्मिणी जाधव, अमोल लकडे, सचिन पिसे, सागर कांबळे, शिवा बनगर, उमेश जाधव, संतोष गायकवाड, ऋतिका गायकवाड, संतोष लोंढे, सचिन पवार, तुषार गायकवाड, समद मिस्त्री, बक्सू मामा मुकादम, अमोल जगताप, माऊली जरग, प्रेम गायकवाड आदींनी देखील यावेळी नूतन प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्तिक जाधव, अजिंक्य जाधव, करण जाधव, तेजस गायकवाड, उत्कृष्ट गायकवाड, ऋषी येवले, तुषार गायकवाड, आकाश जाधव, माणिक कांबळे, हुल्लप्पा शाशम, महादेव राठोड, सचिन अंगडीकर, वसंत कांबळे, गणेश पाटील, किरण शिंदे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित मान्यवर यांच्यासह प्रभाग क्रमांक 22 येथील महिला भगिनी तसेच आबालवृद्धांनी किसन जाधव यांना शुभेच्छा देत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.